एवातो लौकिके अर्थे परीक्षकः.
सो वाग्भट <clears throat> अध्याय दुसरा, श्लोक नंबर 44. ज्या अर्थी सर्व क्रियांमध्ये लोकच उपदेशक आहेत, त्या अर्थी शहाण्याने लोक वागतील त्याप्रमाणे लौकिक गोष्टींमध्ये विचारपूर्वक वागावे. काही लोक समाजामध्ये वावरत असताना जिहादी विचारानं वावरत असतात. म्हणजे ते असामान्य पद्धतीचं त्यांचं बिहेवियर असतं. उदाहरणार्थ, बहुतांश लोक जर मंदिरात जात असतील आणि जाऊन पूजापाठ करत असतील, तर एखादं व्यक्तिमत्व असं असतं, ते पिंडीवर पाणी टाकल्यानं काय व्हायला लागलं, बरोबर? म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की हे जे करतायत, बेसिकली पिंडीवर पाणी टाकण्यानी, दोन पांढरी शुभ्र फुलं वाहण्यानी आणि श्रद्धेय भाव जपून वाकून नमस्कार करण्यानी त्या पिंडीमध्ये काही बदल होतो का? तर तो बदल तुमच्या ठिकाणी होत असतो. तुम्ही वाकायला शिकता, तुम्ही श्रद्धाभाव तुमचा वाढल्या कारणानं आत्मबल वाढतं आणि एखाद्या ठिकाणी श्रद्धा तुमची जर तुम्ही ठेवायला शिकलात तर हलकं होण्याची एक जागा तुमची तयार होते. सो एवढ्या गोष्टी माझ्यासारखा माणूस जो पूजा करतो तर एवढ्या गोष्टींना तो मानतो की this is for me, not for that Mahadev. पण त्यांचं म्हणणं असं असतं की झुकेगा नाही साला, म्हणजे छ्या है ना, कशाला पण हे केल्याने हे होते काय, ते केल्याने ते होतं का? So these kind of people are always unsatisfied. ते नेहमी चिडचिड करत असतात.
या गोष्टींची जाणीव होणं म्हणजे मी एक उदाहरण देऊन लौकिक हा शब्द समजून सांगतोय की ज्या अर्थी सर्व क्रियांमध्ये लोकच उपदेशक असतात, बहुतांश लोक जी फॉलो करतात आणि जे हितकारक असतं, जे पॉझिटिव्ह असतं, ज्याच्यामधून छान उत्पन्न होतं, अशा गोष्टींविषयी त्यांना फॉलो करणं हे सामान्याचं म्हणजे साध्या माणसाचं लक्षण आहे किंवा पागल नसलेल्या माणसाचं लक्षण आहे. आणि जे कोणी गुरुतत्वाच्या अभावानं म्हणजे त्यांच्यामध्ये तो श्रद्धेय भावच नसतो, परीक्षेला जाता जाता मंदिराच्या समोर उभं राहून हात जोडणे, याच्याने घडतं काय, तर याच्याने आत्मबल वाढतं की मी गणपतीला सांगितलंय माझा पेपर चांगला जाऊ दे. गॉट that message convey केलाय की आजचा अभ्यास थोडा कमी आहे, पेपर सोपा येऊ दे. आणि त्याच्याने काय होतं की विथ my previous experience गणपतीनं माझं 2-4 वेळा ऐकलेलं असतं आणि 5व्या वेळेस पण तो ऐकणारच आहे, कारण आमचं सेटिंग आहे, है का नाही, की हा मला नवसाला पावतो. आणि that's why मी जाऊन म्हणतो की आजचा पेपर सोपा येऊ दे, आणि पेपर सोपा येतो. काढणाऱ्यानं सोपा नाही काढलाय, पण गणपतीच्या कृपेनं श्रद्धेय भाव मी जपल्यामुळं, मी म्हणण्यापेक्षा आत्मा, ती शक्ती क्रिएट होते. आणि that's why लौकिक गोष्टींमध्ये विचारपूर्वक वागावे. त्यामुळं समथिंग डिफरंट अँटीना काढण्यापेक्षा ही एवढी लोकं इथं अशा पद्धतीनं का बिहेव करत असतील याचा मी नक्की विचार करावा. सो माझी एक खंत आहे की आपल्या संस्कृतीबद्दल आणि ग्रंथांबद्दल, धर्मांबद्दल आणि इव्हन आपल्या ॲन्सेंट पिरियडच्या साहित्याबद्दल मध्य पिढीमधल्या तज्ज्ञांनी सामान्यांपर्यंत हेतुपूर्वक नॉलेज पसरवलं.
की शनिवारी तेल वाहिल्याने शनिदेव प्रसन्न होतो. बट त्यांनी हे नाही सांगितलं की what is Shanidev and why that oil, म्हणजे आपण तिथं तेलच का वाहावं, तूप का वाहू नये, किंवा तेलाचा दिवा न लावता त्या मूर्तीवरतीच तेल का टाकावं, याचं एक्सप्लेनेशन कदाचित त्यांनी दिलं असतं तर आपली जी पिढी आहे जी सायंटिफिक दृष्टिकोनातून प्रत्येक वाक्याला पाहते किंवा त्या शब्दांना पाहते, हे शब्द म्हणजे जसं आपण गणपतीच्या बाबतीमध्ये अथर्व शीर्ष म्हणत असताना म्हणजे रक्तलंबोदरम रक्तवाससम वगैरे वगैरे शब्द वापरतो, हे का नाही? कारण गणपती रक्तप्रधान मेद सार माणसाचं प्रतिनिधित्व करते. प्रचंड हुशार असणारी लोक, ज्यांचं नाक खूप सरळ असतं, सेंट्रल ओबेसिटी असते, डोळे टपोरे असतात, याच्यापैकी एकही नसेल तर तो नाही, समजलं? कानं टवकारलेली असतात, शक्यतो गौर वर्णाचा असतो, गव्हाळ वर्णाचा असतो आणि तो खूप मोठ्या हुद्द्यावरती असतो, कारण तो प्रचंड हुशार असतो. अशा व्यक्तींना रक्तप्रधान मेदसार, तर रक्ताचं प्राधान्य असणारे आजार जे मेदाचं शैथिल्य उत्पन्न करतात, रिनल फेल्युअर, डायबिटीज मिलायटस, अशा पद्धतीचा तीक्ष्ण उष्ण पित्ताचा रक्ताचा प्रभाव मेदावरती होत असताना विधात्याशी शोणितम आरक्तवर्णाची फुलं रक्ताचं प्रसादन करून रक्ताची शुद्धी करून अशा पद्धतीचे आजार टाळू शकतात. म्हणून गणपतीचा प्रसाद, बरोबर आहे, किंवा गणपतीची फुलं, गणपतीची पूजा, गणपती आणि येणारा कालावधी, गणपतीचा अपामार्ग, बरोबर आहे, कारण अपामार्ग काय आहे? उत्कृष्ट अम्ल पित्त शामक औषधी आहे आणि त्याच्यामुळं द्रवपित्त कंट्रोल होतं. मग असं सगळं गणित जे रक्ताचं, पित्ताचं, मेदाचं आणि ह्या सगळ्यांशी संदर्भित फिजिओलॉजी हे सगळं कन्सिडर करून त्या चॉईसेस आहेत. So the Ganpati is a तत्व, it is not देव. महादेव हे एक तत्व आहे, पण आपल्याला ते समजून न सांगल्यामुळं आपण तिथपर्यंत पोहोचलोच नाहीत. आपण कोणत्याही पुजाऱ्याला विचारलंच नाही की इथं रुचकीची फुलं का, इथं दुर्वा का, इथं लाल फूल का, बरोबर आहे. आणि त्याच्या कारणानं आपण ह्या सगळ्या गोष्टींना स्वीकारत नाही, कारण ते बुद्धीला पटत नाही. आणि आई सांगत असते म्हणून काहीतरी आपलं करायचं, आई सांगते म्हणून, मी नाही बरं त्याच्यामध्ये. सो हा मधल्या पिढीतला तो दुर्भाग्याचा भाग आहे की कल्चरवाईज बऱ्याचशा गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या नाहीत. म्हणून लौकिक म्हणजे ज्या अर्थी सर्व क्रियांमध्ये लोकच उपदेशक आहेत, सर्वानुमते जे काही समजा घडतं त्याच्यामध्ये आपला सहभाग हा निश्चित असावा. त्याच्यापेक्षा तुम्ही आयसोलेटेड राहाल तर कंसात त्याला पागल.